या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
सावली केअर सेंटर, पिरवाडी, कोल्हापूर आणि भारत विकास परिषद, पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अवयव मापन शिबिरामध्ये निवड झालेल्या दोनशे एक दिव्यांग लाभार्थ्यांना मॉड्युलर पद्धतीचे मोफत कृत्रिम अवयव प्रदान करण्याचा भव्य समारंभ आयोजित करण्यात आला आहे. हा वितरण सोहळा उद्या गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते दोन दरम्यान सावली केअर सेंटर, पिरवाडी, कोल्हापूर येथे संपन्न होणार आहे. या कार्यक्रमासाठी जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजू लक्ष्मी आदींच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. सावली केअर सेंटर आणि भारत विकास परिषद यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या जीवनात नवे पाऊल टाकण्यासाठी उचललेल्या या उपक्रमाची दखल घेऊन कोल्हापूर शहरातील सर्व समाजसेवी संस्था आणि समाजसेवकांनी या कार्यक्रमास उत्साहाने उपस्थित राहावे, असे आवाहन आयोजकांनी केले आहे.